देवाच्या जवळ आल्यास देवाच्या सामर्थ्यामध्ये, कृपेमध्ये वाढ होईल. फादर मॅकॅनरो लोम्पिस. 19 जुलै रोजी हरिगाव येथे यात्रापूर्व तिसरी नोव्हेना भक्ती. शिरसगाव वार्ताहर. संत तेरेझा चर्च मतमाऊली भक्तिस्थान हरिगाव येथे पवित्र मरियाच्या सन्मानार्थ यात्रापूर्व तिसऱ्या शनिवारी पवित्र मरिया पाप्यांच्या आश्रया या विषयावर नोव्हेना भक्तिप्रसंगी प्रवचन करताना संत अन्ना चर्च अहिल्यानगर प्रमुख धर्मगुरू मॅकॅनरो लोम्पिस यांनी प्रतिपादन केले की, आजच्या नोव्हेनाचा विषय आहे पवित्र मरिया पाप्यांच्या आश्रया. मारिया स्वतः निष्कलंक होती. सुरुवातीपासून ती पापमुक्त होती. पापमुक्त असल्यामुळे परमेश्वर स्वतः तिच्या उदरात होता, म्हणून तिला पापस्पर्श करू शकले नाहीत. सुरुवातीपासून ती निष्कलंक राहिली, शुद्ध पवित्र राहिली. ती परमेश्वराला म्हणत राहिली, ते आजपर्यंत म्हणत आहे. म्हणून आपण जे पापी आहोत, लहान मोठ्या चुका आपल्या हातून घडत असतात, ती आपली आश्रयदाता आहे. कारण पापावर कशी मात करावी हे मरिया आपल्याला शिकवत आहे. ती पापापासून मुक्त राहिली, पाप तिला स्पर्श करू शकले नाही, तीच प्रेरणा ती आपल्याला देत आहे. तिच्यासारखे आपण सामान्य माणूस असलो तरी आपण पापाला लढाऊ देऊ शकतो, पापावर मात करू शकतो. आपण देखील पवित्र जीवन जगू शकतो. असे जीवन आम्हाला द्यावे जे देवाला मान्य आहे. आज आम्हाला पवित्र मरिया सर्वांना विनंती करत आहे व आमंत्रण देत आहे की ज्याप्रमाणे ती पवित्र जीवन जगली त्याप्रमाणे आपण देखील आपले जीवन पवित्र करावे. आपण देखील देवाला हो म्हणत देवाच्या अधिक जवळ यावे की जेणेकरून देवाच्या सामर्थ्यामध्ये, देवाच्या कृपेमध्ये वाढ होत राहील. ही प्रार्थना आज आपण एकत्र पवित्र मारियाकडे करणार आहोत. या नोवेना प्रसंगी स्थानिक धर्मगुरू Father Dominic Rosario, Father Francis Ohol, Father Santan, Don Bosco Church Savedi, Sant John Church Bhingar व संत अन्ना चर्च अहिल्यानगर येथील धर्मगुरू Father Macanero Lompis, Father Nathaniel, Father Vishwas Pereira, Father Blaise Fernandes, Richard D'Silva, Father Ajit Muniz, Mavron Fernandes तसेच सर्व सिस्टर्स सहभागी होते. Children of Mother Mary group वतीने स्नेहभोजन देण्यात आले. येत्या 26 जुलै रोजी पवित्र मरिया प्रेषितांची राणी या विषयावर प्रवचन होईल. त्यासाठी सेक्रेड हार्ट चर्च सोनगाव, संत जोसेफ चर्च पानोडी येथील धर्मगुरू सहभागी होतील. या नोव्हेनास उपस्थित राहण्याचे आवाहन हरिगाव प्रमुख धर्मगुरू डोमेनिक रोझारिओ व सहकारी धर्मगुरू यांनी केले. धन्यवाद.